हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई.
आणि दुसरं एक म्हणजे कधी आम्ही लास्ट टाइमच ह्याला गेलेलो, अक्कलकोटलाच गेलो.
हां.
त्याच्या अगोदरच म्हणजे हे झालं ना, तर मी म्हणजे गणपतीच्या मध्ये आम्ही अक्कलकोटला गेलेलो तिथे.
हां, हां.
तर त्याच्यानंतर अक्कलकोटला दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर आम्ही गाणगापूरला गेलो. तर गाणगापूरला येताना कसं आम्हाला एवढं माहिती नाही तिकडचं, बस कोणत्या असतात कोणत्या जातात वगैरे काय माहिती नाही असं.
अच्छा. हं. हां, हां, हां.
आणि ज्या बसमध्ये आम्ही चढलो तिथे तर ती बस होती पुण्याला जाणारी होती.
हं.
तर आम्ही त्यांना विचारलं की अक्कलकोटला जाणार, तर बोलतो हो हो जाणार म्हणून.
हां.
आणि नंतर आम्ही अक्कलकोटला तर म्हणजे ती देवळाकडं म्हणजे मठाच्या इथून नाही जाणार, बाहेरून जाणार आहे. तर म्हटलं तर बाहेरून तिकडचं आणि आम्हाला काय माहिती नव्हतं ती असं काही आहे ते.
हां, हां, हां.
हां. तर नंतर आम्ही तरी म्हटलं मी स्वामींचं जप म्हणजे स्वामी तुम्ही आता आम्ही इथेपर्यंत आलो, पण तुम्ही म्हटलं परत तुमच्या इथपर्यंत आम्हाला सोडा व्यवस्थित, कारण इकडचं काय आम्हाला माहिती नाही, समजा उशीर झाला वगैरे तर कुठे थांबणार बस वगैरे आम्हाला काय माहिती नाही असं सांगितलं स्वामींना.
हं, हं. बरोबर. हां.
हां. आणि बसमध्ये माझं स्वामींचं एक जप चालू होतं, स्वामी समर्थ की असं बोलते मी.
हां, हां.
आणि नंतर जिथे अक्कलकोटला पोचलो तर ते बोलले तुम्हाला बघा इथे उतरायचं आणि इथून तुम्हाला आतमध्ये जायचं असं. तर म्हटलं तर रात्र हां 10 10:30 होऊन गेले होते वाटतं.
अच्छा. हां, हां.
आणि म्हटलं आता कसं जायचं आपल्याला काय माहिती नाही इकडचं तर आमच्या पुढे एक माणूस एक उतरला असा.
हं, हं, हं.
आता ते कंडक्टरला पण माहिती नव्हतं की एक माणूस आहे बाबा इथे उतरणार, त्यांनी पण त्यांना पण माहिती नव्हतं की नाही तुमच्याबरोबर कोणतरी आहे असं सांगणार असं नाही.
हां, हां, हां.
आणि आम्ही त्यांच्या पाठोपाठ आम्ही पण होतो. स्वामी कसे असे धावत धावत बघा जायचे असे वगैरे असं.
हो, हो, हो.
हां हां. मग तो पण माणूस असा धावपळतच चालला होता असं. तर माझे मिस्टर त्यांच्या पाठून धावायला लागले असे पाठून, आणि आम्ही दोघं, मी आणि माझा मुलगा पाठून धावतोय असं.
हं. हां, हां.
आणि नंतर मग आम्ही तुम्हाला विचारलं तुम्ही कुठे जाणार? मग तुम्ही अक्कलकोटला जाणार आहे देवळाकडे.
हां. हं.
हां. तर म्हटलं आम्हाला पण जायचं आहे तिथे. बोलते हां मग चला ना तुम्ही असं. म्हणजे एक बोलतात हां बोलते मी पण तिकडेच जाणार आहे.
हं.
आणि त्यांनी आम्हाला नेऊन ते अक्कलकोट मंदिर आहे ना तिथे आम्हाला सोडलं त्या माणसाने बरोबर.
हां. ओह! बघा.
हां.
हां.
तर रस्त्यात त्यांनी आम्हाला सांगितलं की मी इकडे पण माझ्या मुलीकडे आलो होतो, तर माझी मुलीकडे जायचं आहे मला, तर आता रात्र झाली म्हणून मी इकडे चाललो आहे.
हां, हां. हां.
आता मी इकडून सकाळी आंघोळ वगैरे करणार आणि मग माझ्या मुलीकडे जाणार, स्वामींचं दर्शन घेणार आणि ते मठात जेवणार वगैरे, आणि मग मी सकाळी माझ्या मुलीकडे जाणार आहे असं सांगतायत आम्हाला असं.
हं.
तर म्हटलं हां.
अच्छा. हं.
आणि एकदम आम्हाला त्या अक्कलकोटच्या इथे तिथे सोडलं. तर आम्ही तिघांनी पण त्यांच्या पाया वगैरे पडलं की अचानक बोलतात ना एक कोणतरी आपल्याबरोबर की आपल्याला रस्ता माहिती नव्हता आणि आपल्याला भेटली म्हणजे ते स्वामी हां स्वरूपात कोणतरी आपल्याला भेटलं.
हं. कोणीतरी मार्गदर्शक येतं. हां.
हां, आम्ही तिघांनी पण त्यांच्या पाया वगैरे पडलं आणि नंतर त्यांनी एकदम मंदिराच्या पायथ्याशीपर्यंत सोडलं.
हं, बरोबर. हां.
म्हणजे आता तुम्ही इथे मठ तर बंद झाला होता, आम्ही पाया पडलो वगैरे. बोलते हां आणि आता जेव्हा म्हणजे ह्याला प्रसादाला जावं, प्रसाद अजून चालू आहे म्हणून सांगायला लागले.
हं. हां, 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 हां.
मी पण प्रसादालाच जातोय तिथे आता महाप्रसाद हे घ्यायला.
हं.
तर म्हटलं हो आम्ही पण जातोय आता म्हणून असं.
हं.
तो एक माझ्या म्हणजे एक होता, म्हणजे असं की काहीच माहिती नव्हतं त्याच्यामधलं आणि असं समजलं असं म्हणून.
<chuckles> हां.
हां.
किती छान अनुभव.
आणि एक अनुभव आहे माझा.
हां, बोला ना ताई.
हां. मी जिथे पहिले एक ऑफिसला होती ना, ज्या टायमाला म्हणजे
हं.
मी वेगळे राहत होती सासरपासून माझ्या आणि मी आणि माझा मुलगा माझ्या आईकडे राहत होतो.
हो, हो.
तर मला जॉब करणं भागच होतं, कारण का आईवरती आपण घरी डिपेंड नाही राहू शकत ना.
हां, बरोबर. किती बोजा ठेवणार? बरोबर.
हां, किती राहणार ना असं.
हं.
आता वडील पण नाही आहेत, आई आहे, भाऊ आहे, बहिणी वहिनी आहे तिथे आणि त्यांची मुलं.
बरोबर.
म्हटलं आपण नाही, आपण जॉब करतो. मी पहिल्यापासून जॉबच करत आले.
हां, हां.
तर मी जॉबला जायची तिथे. तर म्हटलं आणि मठामध्ये पण गुरुवारचं जाणं माझं तिथे.
हं, हं. हं.
तर तिथे एक मॅनेजर होता, तो खूप त्रास देणं, म्हणजे खूप चालू होतं असं त्रास देणं, म्हणजे कामावरनं वगैरे असं एकदम. एक तर पहिलंच आपलं हे टेन्शन होतं घरचं आणि त्याच्यामध्ये हे हां कामाचं टेन्शन की इथून जर आपला जॉब सुटला तर आपण परत कुठे जॉब शोधत राहणार वगैरे असं.
आणि ज्याच्यात हे बरोबर.
हां, आणि मुलाचं शिक्षण.
अगदी, अगदी खरं आहे.
हां, तर म्हटलं कसं काय करणार स्वामी, म्हटलं तर तुम्हीच काय तो मार्ग दाखवा. की सोडलं तर परत माझंच हे आणि इथे राहून रोज रडणं माझं चालू असायचं की काय तो मॅनेजर सारखा मला सतवत राहायचा.
हं. आई गं!
आणि स्वामी हां गुरुवारची हो प्रायव्हेट हां हां.
हे प्रायव्हेट सेक्टरमध्ये हेच टेन्शन असतं. खरं आहे.
तर नंतर मग मी स्वामींच्या मठात गेले की हेच सांगायचं. आणि नंतर थोड्या दिवसांनी त्या मॅनेजरचीच बदली दुसरीकडे झाली.
हं. वाह!
<chuckles> आणि हो हो, मी स्वामींना तेच म्हटलं, स्वामी तुम्ही हो हो, मी म्हटलं स्वामी तुम्ही हो हो हो, कळत होतं.
किती छान ना. <laughs> मग किती काळजी स्वामींना. म्हणजे तुम्ही किती शुद्ध मनाचे आहात हे स्वामींना कळत होतं. हं.
म्हटलं स्वामी, म्हटलं तर काय करू, मला जॉब करणं भागच आहे की माझ्यासमोर एक मुलगा आहे माझा की त्याचं शिक्षण करायचं आहे मला, त्याचं परत आईच्या घरी मी आहे त्यांच्यावर डिपेंड नाही राहू शकत ना असं, की आपण काहीतरी कमवलं पाहिजे घरात पण आपण खाणार तर त्याचं.
बरोबर. बरोबर आहे. खरं आहे. अगदी.
हां, तर थोड्याच दिवसात ना त्यांची ते मला तेव्हा नाही नंतर ते समजलं असं ते त्याचीच त्या मॅनेजरचीच बदली दुसरीकडे करून दिली असं.
बरोबर. <laughs> <laughs> किती छान.
हां, आणि तिथे माझा तो जॉब माझा 10 वर्ष राहिला.
हां, हां.
असं 10 वर्ष मी त्या जॉब हां 10 वर्ष मी तिथे जॉब केला.
बापरे! वाह!
आणि हां, आणि नंतर मग परत आमची दुसरीकडे त्यांनी ट्रान्सफर झालेलो आम्ही लोकं, म्हणजे
हं.
अरे इकडे होतो ना मी
ऑफिसच पूर्ण ट्रान्सफर झाली.
हं.
आणि तोच मॅनेजर नंतर त्याचं काम मला सांगायला लागला की बाबा हे काम करून दे माझं, हे काम करून दे, म्हणजे असं.
पूर्वाकडे. आपण गेलो होतो बोरिवली, ते नाकीना वाढदिवस होता.
म्हणजे पहिल्यांदा तो मला कमी लेखत होता असं.
<chuckles> कमी लेखत होता आणि आता तुमच्याशिवाय हलत नव्हतं पान.
हां हां, झालं हां, नंतर मग तो सांगा हे माझं काम करून दे वगैरे असं तो हे करायला लागला असं.
हां. होतं कधी म्हणतात ना, 2 दिवस सासूचे, 2 दिवस
मग मी
अरे उलट ह्याच तीन दिवस
सुनेचे
हो हो हो.
रात्री जेवला होता तिकडे.
आणि पृथ्वी गोल आहे. कधी कोणाची पलटी होईल काही सांगता येत नाही.
आणि बरोबर बरोबर बरोबर.
हां.
आणि आता लास्ट टाइम एक म्हणजे कसं झालं, माझे मी 11 गुरुवार करत होती आणि तिथे म्हणजे मी आता स्वामींची पूजा वगैरे चालू केली आणि एक मनात एक प्रश्न होता की आता स्वामींची मूर्ती आपण ठेवली आहे ना, तर मग गणपती बाप्पा पण ठेवायचा का, असं मनामध्ये हे चालू होतं माझ्या असं की की आपण कसं पहिली सुरुवात आपण गणपती बाप्पापासून, नंतर स्वामी पण सांगतात ना पहिला गणपती असं म्हणजे असं.
हां. हां. हां, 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 हां. बरोबर, हो.
हां.
तर नंतर मी ना ऑफिसमध्ये होती आणि एक आम्ही डायमंडमध्ये कामाला आहे, डायमंडमध्ये.
हं, हं, हं. हां.
तर मी असंच एक डायमंड ठेवला, फक्त त्याच्यावर एकच काळा पेनाने डॉट केला की ते काय आम्हाला म्हणजे खराबी असते ते बघायचं असतं कम्प्युटरवरती.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मी असंच तो डॉट केला आणि फक्त असा ठेवला आणि मला ना समोर असं ते आकार आहे ना गणपती बाप्पासारखं दिसायला लागला मला असा पूर्ण.
अरे वाह! हां.
हां, तर मी माझ्या मैत्रीण आहे तिला म्हणजे तिच्याशी आणि माझं डिस्कस असतं असं, तर मी तिला बोललेलं की बाबा तुला ह्याच्यात काय दिसतंय, तर ती पण बघायला लागली गणपती बाप्पा दिसतोय म्हणून.
हां.
तर बोलते हां गं माझ्याच मनात पण तेच आहे गणपती, पण तुला दिसतोय काय असं?
<laughs>
ते बोलते हां मला पण दिसतोय असं.
हां.
मी पटकन त्याचा फोटो काढला आणि तेव्हा म्हणजे तेव्हा बुधवार होता आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार, म्हणजे 11 गुरुवारमधला तो गुरुवार होता एक.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर दुसऱ्या दिवशी पण आम्ही ते एक मी तुम्हाला फोटो पण पाठवेन त्याचा, असं व्हाईटनर लावतो आम्ही असं हिऱ्यांना आणि ते नंतर आम्ही कम्प्युटरवरती ठेवतो असं.
हां, हां. हां, हां. अच्छा.
तर व्हाईटनर लावता लावता ना असं माझं लक्ष कम्प्युटरकडे होतं, फक्त व्हाईटनर मी हिऱ्यांना लावते असं, आणि थोड्या टायमाने ना अशी स्वामींचा चेहरा तिथे तयार झाला पूर्ण असा.
हां, हां. वाह! बघा.
हां, आता मी तर काढू शकत नाही व्हाईटनरवरती स्वामींकर, आम्हाला मी काही स्केच नाही घेतलं की मी फोटो नाही काढू शकत असा.
हो, बरोबर.
हां, म्हणजे माझी काही एवढी चित्रकला मी माझ्या मनात पण नव्हतं की असं मी स्वामींचा फोटो काय काढेन. एक कामाला असताना मी स्वामींचं जप चालू असतं, हां, शांत बसले की
हो. खरं आहे. आणि ते डायमंड म्हटल्यावर किती छोटा असतो तो आणि ते व्हाईटनर पण किती छोटं, त्याच्यात कुठे काढता येणार एवढं?
हां हां आणि हां, मग ते छोटे डायमंड होते, त्यांना मी असे व्हाईटनर लावून असे साईडला करत होते असे, हां असं.
हां. बरोबर.
आणि नंतर ना माझं लक्ष गेलं की नाही मला इथे स्वामी दिसतात आहेत, असं स्वामी दिसतात आहेत.
अय्या!
हां, मग मी म्हटलं काय केलं, फोटो काढला आणि माझी बहीण आहे ती तिचे मिस्टर जे बोलले ना स्वामी समर्थाचं ते, तर ती पण स्वामी भक्तच, म्हणजे ती लोकं पण दर गुरुवारी मठात जाणं वगैरे, मग तिला पाठवला.
बघा. हां.
ती बोलते हे स्वामी आहेत असं बोलते.
हं.
म्हटलं अरे माझ्या मनात पण तेच होतं, पण तुला पण समजलं की ते स्वामीच आहेत म्हणून.
अय्या! <laughs>
ती बोलते नाही स्वामीच आहेत. मग मी माझ्या मुलाला पाठवला फोटो काढून, त्याच्या मोबाईलला पाठवला असं.
हं. हां. हां.
तो बोलतो अरे मम्मी स्वामी आहे ते म्हणून. अरे म्हटलं बघ.
बापरे!
<laughs>
म्हणजे इतके स्पष्ट दिसत होते ते.
हो हो, स्पष्ट दिसतात ते असे, म्हणजे त्यांचं ते डोक्यावर.
हां. फोटो असेल तर पाठवा ताई हां मला.
हां, मी पाठवते तुम्हाला.
हां.
आणि मग ते नाक बीक असं ना स्पष्ट असं, म्हणजे जुन्या काळचा जो फोटो होता ना स्वामींचा तो तसा दिसतोय तिथे असं मला.
हां, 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 हां. अरे वाह!
मी म्हटलं स्वामी म्हणजे ते दाखवलं की काल तुला मी गणपतीचं हे दाखवलं ना, आणि आज म्हणजे गणपती बाप्पा आणि मी मला दोघांना आम्ही सेम असं ठेवू असं.
हां. <chuckles> हां, आमचं दोघांचं तुझ्यावर लक्ष आहे.
हां हां हां.
घाबरू नकोस.
आणि तू म्हणजे आमची आता तू गुरुवार मांडतेस ना, ते दोघांना पण आम्हाला ठेव असं, असं सांगितलं.
असं. ओह!
हां हां हां, असं त्यांनी मला दाखवून दिलं त्या टायमाला.
<chuckles> किती छान ना ताई.
हां हां, म्हणून.
मग तुम्ही काय केलं त्या डायमंडचं?
नाही, डायमंड तर म्हणजे त्यांना मी सांगितलं, पण ते ती लोकं कसं गुजराती लोकं एवढं काय हे नाही करत ना, असं एवढं लक्ष नाही करत असं.
हां.
मग त्या लोकांनी तो हे दिलंच कापायला.
हां, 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 हां.
आणि हे कसं जी हे होतं ना, स्वामींची मूर्ती म्हणजे कुठे आलेली माहिती आहे, एक काच वापरतो आम्ही आणि त्या काचेवर आम्ही डायमंडला व्हाईटनर लावतो आणि त्या काचेवर व्हाईटनरवरती तो फोटो आलेला होता.
हां. हां, हां, हां. अच्छा. ओह!
हां.
अच्छा. हां, हां.
काचेवर म्हणजे डायमंड बाजूला मी तुम्हाला फोटो पाठवते, तुम्हाला दिसेल बघा. बाजूला ना छोटे छोटे हिरे आहेत आणि त्याच्यामध्ये ते फोटो आलेला असा डायमंडवरती स्वामींचा फोटो आलेला होता असा.
हो, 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 हो. हां, हां. अरे वाह! हं, हं, हं.
असं.
कमाल, कमाल. म्हणजे ते तुमच्या सोबत आहेत हे पण जाणवून देत होते.
हां.
स्वामी, की मी आहे तुझ्यासोबत. तू चल पुढे चालू ठेव तुझं.
हो हो, स्वामी तर आहेत. <laughs> मी स्वामींना तेच सांगते.
<chuckles>
मी म्हटलं किती हो खाली पडली परत उभी राहिली, खाली पडली उभी राहिली, असं चालूच राहायचं माझ्यामध्ये असं.
खरंय, खरंय.
पण ते स्वामींमुळे आली इथपर्यंत.
अगदी, अगदी.
म्हणजे
आणि तुमची एकदम मस्त नाव किनाऱ्याला लागणार संसाराची, मुलाचं पण छान होणार ताई.
<chuckles>
जो स्वामी सेवेत आला ना ताई त्याला स्वामी, तुम्ही भक्ती फक्त त्यांना लागते.
तुमचे आशीर्वाद ताई आणि स्वामींचे आशीर्वाद. हो हो. हां.
तुम्ही त्यांचा फार शो शायनिंग करायची गरज पण नाही.
बरोबर बरोबर बरोबर. शिवण करून गरज नाही आहे. बरोबर बरोबर.
फक्त तुम्ही मनापासून त्यांची भक्ती करा.
हो हो हो.
माणूस पूजा पण त्यांच्यापर्यंत पोहोचते.
हो हो हो. आता मी सांगते ना, म्हणजे एक माझी जिथे मी आपलं समोरचं कोणाचं असं वाईट म्हणजे असं वाटलं, मी त्यांना तेच सांगते की तुम्ही स्वामींच्या मार्गात जावा, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही बघा, तुम्ही तुम्हाला हे करा ते करा, म्हणजे स्वामींचं नामस्मरण जरी तुम्ही केलात ना तरी तुम्हाला भरपूर हे होणार मला.
हं. हं. हो. बरोबर. हं.
म्हणजे एक असं दाखवते मी म्हटलं मला पण, मी म्हटलं ज्या दुःखातून म्हणजे मला जे मी हे केलं ना, पण त्याच्यामध्ये माझे स्वामी माझ्या पाठीशी राहिले म्हणून मी इथपर्यंत आली. मी एवढी आयुष्यात खचून गेली होती, खूप खचून गेली होती मी, की म्हणजे कोणाचा सपोर्ट नाही, की घरातून निघाली, मुलाला घेऊन निघाली आणि रोजचा तो खारपासून मी गोरेगावपर्यंत प्रवास करायची, मुलाला बेबी सिटिंगला तिथे ठेवायची, परत बोरिवलीला मी जॉबला जायची, परत सकाळी परत संध्याकाळी 7 वाजता निघाली की परत मुलाला बेबी सिटिंगवरून घ्यायची आणि परत मी खारला जायचे.
हां. आई गं. बापरे! बापरे! ओह! किती कसरत ताई, हे आम्ही अनुभवलंय ना हो.
हां, ही कसरत
असंच व्हायचं आमचं पण.
मी फक्त पण असं.
ड्युटीवर निघताना पहाटे सोडायचं मुलांना, त्यांचं दूध पासून सगळं बनवून जायचं, सगळं नेऊन द्यायचं त्या बेबी सिटिंगला.
हो हो हो.
परत दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा येऊ तेव्हा आपल्या ताकद असो नसो, ते बाळ कडेवर घ्यायचं आणि निघायचं.
सेटिंगला. हो हो हो. घ्यायचं <chuckles> निघायचं.
अक्षरशः माझे तर हात दुखून जायचे बाळांना धरून धरून.
मी तेच म्हटलं, पण ते स्वामी माझ्या पाठीशी राहिले. म्हणजे एक मला मठामध्ये मी जायला लागले ना तेव्हापासून मी स्वतःमध्ये एक बोलतो ना पॉझिटिव्हिटी यायला लागली की नाही मी ही गोष्ट मी करू शकते.
आहेत स्वामी. हा, पॉझिटिव्हिटी यायला लागते अगदी.
हां, की मी ही गोष्ट करू शकते की नाही आपल्याला कोण आहेच पाठीशी कोणतरी आपल्या, म्हणजे स्वामी आहेत.
बरोबर बरोबर.
बरोबर.
खूप छान ताई, मी शेअर करते हा.
Okay okay. Shri Swami Samarth.
मला फोटो नक्की पाठवा हा.
याच नंबरवरती पाठवू का?
हो हो ताई, ह्याच्यावर. हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हां हां हां. श्री स्वामी समर्थ ताई. आणि तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं मला.
हा.
म्हणजे एक कोणतरी आपलं, म्हणजे मी तुम्हाला आता हां, मी रोज तुमच्या फोनवरती ऐकते.
<laughs> हो, व्यक्त पण होता येतं आणि ताई हे ना आपलं लाखो स्वामी सेवकांपर्यंत जातं ना, त्याच्यातनं 2-4 जरी घडले तर ते फार स्वामींची सेवा आहे ती, फार मोठी सेवा आहे ती.
हां. हां हां हां. हो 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 हो. फार सेवा आहे ती, बरोबर. नाही नाही. पण तुमचे मी रोज अनुभवाचे म्हणजे ऐकतच असते.
खरंय.
माझ्या ऑफिसला आमच्याकडे बंदी आहे, म्हणजे मोबाईल असं वापरायला, पण आम्ही कसं आता कानात हेडफोन टाकून एक आपलं काम पण होतं आणि एक चांगलं म्हणजे आपलं माइंड पण आपलं खूप छान राहतं असं ऐकून की आपल्याला पण असं वाटतं.
हो ना. हो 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 हो. राहतं अगदी अगदी.
हां बघा.
खरंय. हल्ली तर मी तर किती बिझी होऊन गेली, तरी पण मला सध्या ते हेडिंग थंबनेल काही देता येत नाही, पण तरी पण मी म्हणते नाही स्वामी, मी माझ्याकडनं जसं होईल तसं मी करणार, पण मी तुमचं <laughs> एडिटिंग करणारच, जेवढा वेळ मिळेल तेवढाच मी करणार.
हां हां हां. हो हो हो. मी तेच, आणि माझा पहिलाच फोन लागला. मी आता प्रयत्न पण म्हणजे मी असं मनात यायचं की मी ताईंना फोन करायचं, ताईंना फोन करायचं, पण रात्री कसं मी घरी आली, जेवण होईपर्यंत माझे 9 वाजून जायचे, 9:30.
<laughs>
तर म्हटलं नाही आता कसं टायमिंग होऊन गेलं, तर आता नको त्रास म्हणजे फोन करायला म्हणून.
हो हो. <laughs> नाही, 10 वाजेपर्यंत असतो आपला अनुभव घेतो आपण.
तर काल का हां हां.
आणि काही काही तर अनुभव मग आधीच बुक करून ठेवतात ना, मग ते कधी 8च्याच टायमिंगला जर आधीच सांगून ठेवलेलं असेल, हा, आणि मला वेळ असेल तर मग मी त्या वेळेनुसार हो म्हणून देते.
हां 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 हां.
काही 10:30 नंतर असतात, कारण काही काहींच्या वेळा जशा ठरलेल्या असतात.
हां हां. हां.
आता हे फॉरेनच्या वगैरे ताई आहेत, त्यांना कसं आपली रात्र आणि त्यांचा दिवस, मग दुसऱ्या दिवशी जर सुट्टी वगैरे असेल तर मग मी आदल्या दिवशी त्यांचा रात्री उशिरा घेते कॉल,
हां हां. तसं. हां हां. बरोबर. हां. रात्र दिवस असतो, बरोबर. हां हां. हां हां. तर कालच्या ह्याच्यामध्ये मी ऐकलं तुम्ही जातो.
कारण त्यांचा पण फार पैसा जातो ना ताई फॉरेनहून कॉल करायचा म्हणजे.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
हम्म.
बरोबर.
खूप छान ताई, मी शेअर करते हा.
हो हो हो. Okay okay.
Shri Swami Samarth ताई.
Shri Swami Samarth ताई.
<chuckles>